मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. केअरिंग हँड सोशल संस्थेच्या वतीने दिंडोरी जिल्ह्यातील कोचरगाव येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप. आशेचा किरण उजळविणे या घोषवाक्याचा वापर करीत केअरिंग हँड सोशल संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या जीवनात आशेचा किरण उजळविण्यासाठी मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. केअरिंग हँड सोशल संस्थेच्या वतीने दिंडोरी जिल्ह्यातील कोचरगाव येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये शालेय विद्यार्थ्यांना दप्तर, वही, पेन या शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे सर उपस्थित होते. यावेळी भास्कर भगरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी खासदार भास्कर भगरे, संस्थेचे अध्यक्ष श्री विवेक सिंग, खजिनदार निखिल जाधव, सनप्लांट इंडस्ट्रीजचे संचालक के सूर्यकांत, आर एस एंटरप्राइजेसचे संचालक अनिल काळे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. अतिशय वेगळा आणि विद्यार्थ्यांना गरजू असलेला उपक्रम केअरिंग हँड सोशल संस्थेच्या वतीने राबविण्यात आल्याचे खासदार भास्कर भगरे यांनी सांगितले. यापुढेही नाशिक जिल्ह्यात या संस्थेच्या वतीने मोठे काम उभे करण्यात येणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष विवेक सिंग, खजिनदार निखिल जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.